छत्रपती संभाजीनगरमधील ओहर येथील सोळा वर्षीय मुलीनं तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू बांधव व मराठा समाज बांधव उपस्थित होते. या प्रकरणातील आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सीपी साहेब म्हटले आम्ही आठ दिवसात तुमची त्यांना चार्जशीट दाखल करू त्यांच्यावर आणि त्यांच्यावर पोक्सो गुन्हा दाखल करू. आमची एकच मागणी आहे, आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि अशा घटना वारंवार होऊ नये, हेच आमची एवढीच मागणी आहे. फक्त आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा.
संघटनेच्या वतीने या ठिकाणी असंख्य प्रमाणात अ, सर्व शिव शिवशंभूंचे कार्य अ, छावे या ठिकाणी आलो आहोत. आमची एकच मागणी आहे की अ, गुन्हेगार हा कोणत्या समाजाचा नसतो, पण जर गुन्हा जर घडला असेल तर त्याला त्या ठिकाणी जागीच ठेचलं पाहिजे. त्याला कोणत्याही पद्धतीचं बळ शासनाकडनं मिळू नये ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यावर ज्या आपल्या चार ते पाच मागण्या आहेत त्या सरकारने या ठिकाणी लवकरात लवकर आणि प्रशासनाने लवकरात लवकर मान्य करून या मुलीला पूजाताईंना न्याय द्यावा ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
मी पूजा पवारला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही मराठा मावळा संघटनेच्या वतीने सकल मराठा समाज या ठिकाणी टी पॉइंट इथे रस्ता रोको केलेला आहे. पूजा पवारला न्याय मिळालाच पाहिजे ही आमची मागणी आहे. पोक्सो अंतर अंतर्गत त्या कासिमला तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
पण वारंवार अशा घटना घडतात, याबद्दल शासन काही निर्णय घेत नाही.
शासनाने फक्त लाडकी बहीण योजना हाच निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजना न घेता लाडकी बहिणीला सुरक्षा दिली पाहिजे हा निर्णय शासनाने घेतला पाहिजे.
कल हिंदू समाजाच्या वतीने हर्सुल टी पॉइंटला आम्ही सर्व पूजा पवारच्या जे मृत्यू झालेला आहे त्याचा न्याय मागण्यासाठी एकत्र आलेला आहे. आज समाजाची घडी अशी विस्कटलेली आहे की समाजाचा काही विघातक घटक हा हिंदू मुलींवर अत्याचार करण्यामध्ये नंबर एक आहे. कुठलाही धर्म कुणावरही अन्याय करावा असं शिकवत नाही, तरी सुद्धा हा हा समाज हे जे विशेषतः आपण ज्यांच्याबद्दल आता सगळीकडे वाटतं की सगळ्या गुन्ह्यांमध्ये ऐंशी टक्के नावं सगळ्यांचीच येतात आहे, त्यामुळे सर्व जगाला माहिती आहे की हे कुणाबद्दल बोललं जात आहे. या हिंदू मुलीवर, ह्या पूजा पवारवर जो अन्याय झालेला आहे, तिला जे टॉर्चर केले गेलेलं आहे, आमच्या मुली शिकतात आहे, जर अशा प्रकारचं समाजामध्ये टॉर्चर होत असेल, असे हे जे मुस्लिम समाजाचे लोक आपल्या हिंदू धर्माच्या मुलींवर अत्याचार करत असतील, लव जिहाद सारखे प्रकरण जर होत असतील, तर मला वाटतं ह्या सर्व हिंदू समाजाने एकत्र येऊन आपल्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी बघितलं पाहिजे आणि याला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. समाजामध्ये असा घटक पुन्हा होता कामा नये, समाजामध्ये असा अन्याय होता कामा नये. आजपर्यंत कुठल्याही ठिकाणी आम्हाला असं आठवत नाहीये की हिंदू मुलांनी मुस्लिम मुलींवर कधी अन्याय केलाय? कारण की आमची शिकवणच आहे की अन्याय करू नये, पण मात्र ही शिकवण त्यांना लागू पडत नाही, हे आम्हाला दुःख वाटत आहे. त्यामुळे समाजामध्ये एकतर्फी न्याय कधीच होता कामा नये. समाजामध्ये अशा वाईट प्र-, प्रवृत्तीला ताबडतोब ठेचल्या गेलं पाहिजे, अशी आमच्या सर्व महिला भगिनींची मागणी आहे. मुलींना सुरक्षित वाटत नसेल तर कसला समाज घडणार आहे, कशी तरुण पिढी घडणार आहे, कसं शिक्षणासाठी मुलींना बाहेर पाठवणार आहे, नोकरीसाठी बाहेर पाठवणार आहे, ह्या अनेक प्रश्नांना पालक म्हणून खूप वेळा विचार करावा लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की तातडीने या विचाराने न्याय द्यावा.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो.
पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.